नमस्कार, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे घटस्फोटाचे ग्रहयोग. बऱ्याच वेळेला बरेच जण, माझे यजमान, माझे जवळचे मित्र पत्रिका बघायला येतात आणि कुणाच्या पत्रिकेमध्ये डिवोर्स झालेला असतो किंवा त्या संदर्भातच लोकांच्या समस्या असतात. तर हे ग्रहयोग कसे येतात, कशामुळे येतात, त्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतोय. तर मित्रांनो, पत्रिकेमधला मंगळ ह्यासाठी कारणीभूत असतो. बऱ्याच वेळेला आपण मांगलिक पत्रिका, मंगळाची पत्रिका असं म्हणतो, त्यावेळी मंगळाचा बऱ्यापैकी त्या ठिकाणी प्रभाव असतो. पत्रिकेतलं सप्तम स्थान म्हणजे सातवं स्थान, ह्या सातव्या स्थानाला अतिशय महत्त्व दिलेलं गेलं आहे. सातव्या स्थानामध्ये होणाऱ्या घडामोडी आणि सातव्या स्थानाच्या अलीकडचं स्थान जे असतं म्हणजे सहावं स्थान, म्हणजे कुठल्याही स्थानाच्या मागचं स्थान हे व्ययस्थान असतं आणि ह्या व्ययस्थानामध्ये जे ग्रह असतात त्या ग्रहांचा परिणामसुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. प्रत्येक ग्रहाचे स्वभाव त्यानुसार त्याचा परिणाम. परंतु घटस्फोटाचे ग्रहयोग असा ज्या वेळेला शीर्षक मी आज आपल्या व्हिडिओचं दिलेलं आहे, त्यामुळं असा विचार डोक्यामध्ये येतो. त्यावेळी पत्रिकेतला मंगळ त्यासाठी कारणीभूत असतो. पत्रिकेतला मंगळ कर्केचा मंगळ नीचेचा असेल त्यावेळी मग त्याचा त्रास होतो. पत्रिकेतला मंगळ कर्केचा म्हणजे नीचेचा, अशा वेळी मग घटस्फोटाचा ग्रहयोग. पत्रिकेतला मंगळ सप्तमात असेल, पत्रिकेतला मंगळ शत्रू ग्रहाबरोबर असेल म्हणजे शनी महाराजांच्या बरोबर मंगळाची युती ही थोडी त्रासदायक असते. बरं, राहू बरोबर मंगळाची युती ही संघर्ष करायला लावते. तर ही पत्रिकेत युती सप्तम स्थानामध्ये असेल तर शंभर टक्के घटस्फोटाचे योग आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आजचा विषय असा आहे की पत्रिकेतला मंगळ, मंगळाची उपासना, मंगळ जर पत्रिकेतला हे निस्तेज झाला असेल तर मंगळाची जितकी उपासना कराल तितका हा जो तेढ आहे हा निघून जाऊ शकतो आणि आपल्या ज्या काही आपली काही जी कामं आहेत ती पूर्ण होऊ शकतात. कारण की शनी मंगळाचं हे कर्म आपल्याला ह्या घटस्फोटाच्या विषयापर्यंत नेऊ शकतो. तसा विचार करता अनेक गोष्टींचा त्या ठिकाणी प्रभाव पाहायला मिळतो. परंतु पत्रिकेतलं सप्तम स्थान, पत्रिकेतला मंगळ नीच राशीचा, पत्रिकेतल्या मंगळाची शत्रुग्रहाबरोबर असणारी युती, अशा अनेक गोष्टींचा त्या ठिकाणी प्रामुख्याने विचार केला जातो. तर मित्रांनो, जर तुमच्या बाबतीमध्ये असे काही प्रॉब्लेम्स असतील, असा काही योग असेल तर नक्की तुम्ही मला कॉल करू शकता. माझा संपर्क मी इथं खाली देतोय आणि तुम्ही मला कॉल करू शकता. धन्यवाद.